मी त्याला मारलं.
का?
ते त्याला.
कोण आहे? क्लाउडला ऑरेंज कलर असतो.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहे सर्व? मस्त ना? आणि मजेत असायला पाहिजे. संध्याकाळी सात वाजले होते, सो दिवाबत्तीची वेळ झाली होती. आता मस्त इथे झाडू वगैरे मारून आता मी दिवा लावते आणि मस्त मी महालक्ष्मीला मस्त वेणी घातली आहे आणि खूप छान दिसते ते येलो कलरचे आणि त्याच्यामध्ये मस्त ग्रीन रेड कलरची फुलं लावलेत, खूप छान. आणि अगरबत्ती लावून दिवसाची दिवसाची सुरुवात झालीच आहे. संध्याकाळची सुरुवात करून मस्त आता जेवणाला सुरुवात करणार आहे मी. आणि मस्त गाणी लावली होती. आज मी बनवणार आहे खानदेशी स्टाईल खिचडी, त्याच्यामध्ये थोडा माझ्या स्टाईलचा पण तडका असेल आणि कढी. कढी पकोडे बनवण्याचा वेळ होता, पण जास्त तेलकट पण नको म्हणून फक्त कढी बनवणार आहे. तर खिचडी बनवली तर जास्त करून माझ्याकडे दहीचं काहीतरी असतं, दही किच कढी बनवते, नाही तर मग दहीमध्ये कांदा, टोमॅटो, कोशिंबीर टाईप बनवून होऊन जातं ते. आणि मी वेगळं काही बनवत नाही अक्षतसाठी, आपण जे खातो तेच फक्त त्याला बनवते. फक्त एवढंच त्याच्यामध्ये मिरची किंवा लाल तिखट कमी घालायचे आणि त्याला जेवायला देताना मिरची घातली असेल तर ती साईडला काढून ठेवायची. बघा, अशा प्रकारे मी कोथिंबीर आणि कढीपत्ता स्वच्छ धुवून रात्रभर पंख्याखाली सुकत घालून मग ठेवते. हे जवळजवळ माझ्याकडे ना सात आठ दिवस झाले. हा कढीपत्ता जसा आणला होता तसाच आहे, त्याच्यामध्ये काहीही काळं वगैरे झालेलं नाही, जसा आहे तसाच आहे. तुम्ही पण ट्राय करून नक्की बघा. कोथिंबीर पण तशी स्वच्छ धुवून सुकवून कपड्यामध्ये बांधून ठेवले आणि जवळजवळ आठ दहा दिवस झालेत माझ्याकडे जशी आणली होती तशीच मी ती स्टोअर करून ठेवली आहे. ते ऑर्गनायझेशन ऑर्गनायझर घेतले होते मी, त्याच्यामध्येच मी ते स्टोअर करून ठेवले, फ्रीज ऑर्गनायझर. आणि एका साईडला मी कोरी चहा पिते आणि मी नेहमी कोरी चहा पिते, मला दूध अजिबात आवडत नाही, तर दुधाची चहा मी पियत नाही.
क्लाउडला ऑरेंज कलर असतो. हा, काय करतोय तू?
इथे आमचा अभ्यास चालू होता, मला कलर करायचे होते.
कलर करतोय तू? कलर?
त्याला कलर दिल्यानंतर मी इथे कढी खिचडी करायला आली. त्यानंतर स्वच्छ अगोदर मी सर्व ना प्रिपेअर करून घेते, जास्त पसारा नको म्हणून. कांदा, टोमॅटो, बटाटा, मिरची, लसूण मी पण बारीक चिरून घेते. त्यानंतर शेंगदाणे काढून घेतलेत, कोथिंबीर पण बारीक चिरून घेतले. दह्याची पण जी कढीसाठी लागणारी दह्याची पण मी मिक्स करून ठेवलं होतं. म्हणजे एक वाटी दही घेता घ्याल तर एक वाटी बेसन आणि थोडंसं पाणी, थोडंसं हळद आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ हे सर्व घालून ना मी म्हणजे हलवून घेत ठेवलं होतं एका साईडला, की जेणेकरून त्याला ते मुरलं पाहिजे किंवा त्याला पाणी सुटलं पाहिजे, नाही तर मग ते जे आपण बेसन असतं त्याच्या गाठी नाही व्हायला पाहिजेत म्हणून मी ते मिक्स करून साईडला करून ठेवलं होतं. तोपर्यंत मी इथे खिचडीची तयारी करून घेते. डायरेक्ट कुकरलाच मी खिचडी लावून टाकते, नाहीतर मग जास्त करून स्पून वगैरे मारायची गरज नाही लागत. मी ऑलरेडी एक वाटी तांदूळ, एक वाटी तूर डाळ, जर तुमच्या तुमच्याकडे तुम्हाला जर मूग डाळ घालायची असेल तर मूग डाळ घालू शकता. मी फक्त तूर डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून दहा पंधरा मिनटं पाण्यात भिजवून ठेवले होते. आणि आता ह्याच्यामध्ये सर्व आपण तेल टाकूया, तीन स्पून. तीन स्पून तेल टाकल्यानंतर मग जिरं, मोहरी, लसूण बारीक चिरून ती टाकली आहे, कढीपत्ता, थोडंसं हिंग, कांदा, टोमॅटो हे सर्व मस्त तेलावरती परतून घ्या. ते तेलावरती परतून झाले की आपले सर्व मसाले टाका. हळद, लाल मसाला, किचन किंग मसाला, गरम मसाला, थोडीशी धने पावडर, कांदा लसूण मसाला आणि मालवणी मसाला माझ्याकडे होता तो टाकला आहे. आणि थोडासा ना काळा मसाला टाका, काय टेस्ट भन्नाट लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तो सर्व मिक्स करून झाले की थोडेसे त्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकलेत आणि बटाटे एकदम बारीक करून टाकलेले, ते सर्व मिक्स करून घ्या. माझ्याकडे थोडीशी शिमला मिर्च होती ती पण टाकली आहे, बीटरूट नाही टाकलं. शिमला मिर्च सर्व टाकून झाले की थोडंसं पाणी टाका आणि मस्त ते मिक्स करून घ्या. आणि आपण जे तांदूळ आणि डाळ भिजत घालून ठेवले त्याच्यामध्ये टाका आणि मस्त एकजीव करून घ्या. आणि जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे असेल, म्हणजे एक वाटी तांदूळ घेतला असेल तर दीड वाटी पाणी टाका और दोन वाटी पाणी टाका. एकदम खिचडी टाईप पाहिजे असेल तर दोन वाटी पाणी टाका. बघा मस्तपैकी मी आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि सर्व एक एकजीव करून घेतलं आहे. आणि ह्याला थोडीशी उकळी आली की आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून कुकरचा झाकण लावून घेऊया.
तोपर्यंत मी एका साईडला कढीची तयारी करून घेते. मिरची, कढीपत्ता, लसूण हे सर्व कापून ठेवलं आहे. बघा अक्षितचा बॉल खेळता खेळता कुठे गेले, नशीब तो दिवा खाली पडला नाही, नाहीतर मग खूप त्याच्यावर पडला असता तर बाबा त्याला चटका वगैरे लागला असता. नशीब, thank God तो खाली पडला नाही.
बाबू आता बाबा असले असते ना तर काय केलं असतं बाबांनी, सांग मला. मग तू काय केलंस?
मी त्याला मारलं.
का?
ते त्याला गणपती बाप्पा.
कोण आहेत ते? मग आता गणपती बाप्पा तुझे कान कापणार.
आता मी इथे ना त्याला ग्लुकॉन डी बनवून दिली. त्याला पाहिजे होती ज्यूस पाहिजे होता त्याला, तर ज्यूस काही नव्हतं घरी, त्याच्यामुळे ग्लुकॉन डी होती, तर ती त्याच्या छोट्याशा ग्लासमध्ये त्याला मी करून दिली आणि मी पण एक ग्लास करून पिते.
पी ना, पी लवकर.
बघा मी अशा प्रकारे सर्व ते ढवळून घेतलं आहे आणि एका साईडला कढीपत्ता, लसूण, मिरची, कोथिंबीर सर्व बारीक करून घेतलं आहे. नंतर मग घाईघाई नको व्हायला, कारण की मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. काही काही वेळा दही कढी बनवताना दही फाटतो, त्याच्यामुळे मी ट्रिक सांग सांगणार आहे. बघा मस्त उकळी आली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि झाकण लावून तीन ते चार शिट्या मी करून घेते, जेणेकरून आपला मस्त एकदम खिचडी रेडी होऊन जाईल. थोडंसं अजून एक अजून थोडंसं पाणी टाकलं मी त्याच्यामध्ये. एकदम घाई गडबडीमध्ये ही एकदम इझी लगेच होणारी आहे रेसिपी, त्याच्यामध्ये काही त्याला झंझट लागत नाही, खूप लवकर होऊन जाईल. तर इथे मी कढी करायला घेते. हा जो लायटर आहे तो पण मी खूप म्हणजे इझिली आहे, त्याच्यामध्ये नाही त्याला बॅटरी लागत, सेल लागत, फक्त चार्जिंग करायला लागते. नाहीतर मग माचीस माचीस यूज केला तर खूप माचीसेस यूज होतात. आणि आमचा इथे गरबा चालू होता, खाली गाणी चालू होती आणि अक्षितला गरबा खेळायचा होता आणि मला त्याला शिकवायचं होतं की असं गरबा खेळतात.
सो आता मी इथे कढी बनवते, तर त्या कढईमध्ये तीन स्पून तेल घातलं आहे. तेलामध्ये थोडंसं जिरं, मोहरी, अक्षितची मस्ती बघा, त्याने सर्व तो कॅमेरा हलवून टाकला ट्रायपॉड. त्याच्यामध्ये थोडं तेलामध्ये थोडंसं जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, लसूण मस्त तडतडून दिलं आहे, कारण की तुम्ही बघू शकता एकदम तडतडत होतं. कढीपत्ता पण स्मेल नाही जाण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवते, कारण की त्याचा स्मेल त्याच्यामध्येच राहिला पाहिजे. ते सर्व झालं की त्याच्यामध्ये थोडीशी मिरची टाकली आहे आणि तुमच्याकडे लाल मिरची असेल तर ती टाकली तर खूपच छान. मस्त तेलावरती तडतडू द्या. नंतर त्याच्यामध्ये हळद टाका आणि हळद जर तुम्ही हळद आणि थोडंसं पाणी घालून मिक्स करून टाकलं तर त्याला कलर खूप छान येतो. मी टाकायला विसरले, त्याच्यामध्ये थोडासा लाल मसाला टाकला की सर्व ते हलवून घेते. आणि मी ही ट्रिक आहे, जेव्हा कधी पण तुम्ही कढी बनवताना ऑलरेडी अगोदरच दह्यामध्ये थोडंसं एक स्पून बेसन घ्या आणि ते सर्व मिक्स करा आणि थोडीशी हळद टाका, जेणेकरून तो दही फाटणार नाही. आणि अजून एक ट्रिक बघा, जेव्हा तुम्ही दही आणि बेसन मिक्स मिश्रण आहे त्याच्यामध्ये टाकता तर गॅस एकदम स्लो ठेवा आणि जे आणि लगेच त्याच्यामध्ये पाणी टाका आणि मिक्स करा. त्याच्यामध्ये थोडंसं पण जर वेळ लागला तर खाली ते लागतं आणि लगेच दही फुटतो. आणि नेहमी हलवतच ठेवा, एक मिनिट पण त्याच्यामध्ये हलवायचं सोडू नका, कारण की तो दही लगेच फुटण्याची शक्यता असते. आणि लगेच मीठही टाकू नका, एकदम शेवटी एंडिंगला मीठ टाका. ढवळूनच घ्या, ढवळत नाही राहिलं तर मग ते चिकटतं पण, कढी फुटते पण, असं काय काय होऊ शकतं. म्हणून नेहमी ट्रिक लक्षात ठेवा, एंडिंगला द-, मीठ टाका आणि ते ढवळत राहायचं सोडू नका. आणि जेव्हा तुम्ही दही आणि दह्यामध्ये नेहमी एक स्पून बेसन टाका आणि जेव्हा ते मिश्रण त्या तेलामध्ये टाकाल तेव्हा गॅस नेहमी कमी ठेवा. ही ट्रिक आहे, खूप टेस्टी होते. आणि वरून जर फोडणी द्यायचं असेल तर तेलामध्ये थोडीशी जिरं, लसूण आणि आपल्याकडे जी लाल मिरची असते ती आणि थोडंसं लाल मसाला टाका आणि मस्त फोडणी द्या. मी फोडणी नाही दिली कारण की आप-, आमच्याकडे बाळ आहे, सो त्याच्यामुळे तिखट जरा कमीच असतं. सो अशा प्रकारे बनवा, ती खूप टेस्टी लागते. सो.
आणि जसं जसं ते घट्ट होतं तसं त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाका आणि खूप जास्त पण पाणी टाक टाकू नका, कारण की मग ती एकदम पातळ होऊन जाईल. पण जसं तुम्हाला वाटेल की बाबा हां आता घट्ट झाले, त्याच्याप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी टाका आणि मस्त कढी बनवा. नक्की ट्राय करा. माझ्याकडची खूप टेस्टी झाली होती कढी. बाबूने पण ती खाल्ली. आम्ही फक्त अशीच कढी पितो पण. आणि थोडीशी वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाका. सो आजचा मेनू माझ्यासाठीचा रेडी होता, खान्देशी खिचडी आणि कढी. आणि माझ्या बाबूची गाडी बघा.
कसं करतोय? हा, काय लावलंय? हेल्मेट लावलंय. हा.
तर सर्व रेडी आहे, खिचडी पण रेडी आहे, कढी पण रेडी आहे. तो आम्ही आता जेवायला घेतो. आम्ही तिघं एकत्र बसतो, बाबू, मी आणि बाबूचे बाबा. सो सर्व एकत्र बसल्यावर बाबू पण थोडं थोडं हाताने खायला सुरुवात करतो, नाही तर मग तो हाताने खायला अजिबात मागत नाही. सो अशा प्रकारे जेवण वगैरे आवरून झालं की बाबा पटापट सर्व किचन क्लीन करून टाकायचं. मग दुसऱ्या दिवशी उठल्यावरती आपल्याला तेच किचन, तीच राहिलेली भांडी, खरकटी भांडी घासावी लागत नाही. पूर्ण मग रात्रभर मला डोक्यात ते चालतं की बाबा रात्रभर ही भांडी तशीच राहणार, किडे वगैरे होणार, कॉक्रोच होणार. त्याच्यामुळे रा रात्रीच्या रात्री सर्व मी किचन क्लीन करते, फटाफट ही भांडी घासून घेते, ओटा क्लिअर करते, ती भांडी सर्व पुसून वगैरे मांडणीला लावून पण ठेवते. आणि आता गॅस एकदम घासून पुसून क्लीन करते, कारण की थोडंफार तर त्याच्यावर राहतच राहतं, राहिलं तर मग ते पुसलं नाही तर मग ते कॉक्रोच होतात, किडे होतात, पाली वगैरे येतात. त्याच्यामुळे रात्र रात्रीच मी ते सर्व क्लीन करून घेते. सो याच पॉझिटिव्ह नोटवर, या क्लिनिंगच्या नोटवरतीच मी ही व्हिडिओ इथेच थांबवते. सो माझ्या काहीतरी क्लिनिंग, जेवणाची तुम्हाला मोटी जो जेवणाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही मोटिवेशन मिळालं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की ती कढी नक्की ट्राय करून बघा. आणि मी ज्या सिक्रेट टिप्स सांगितलेल्या आहेत त्याच्याप्रमाणे तुम्ही जर बनवलीत ना तर खूप टेस्टी कढी होऊन जाते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, कढी बनवत राहा आणि मस्तपैकी आनंदाने जीवन जगा, खुश राहा आणि स्वतःवर प्रेम करा. बाय. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.